एफ आय आर फाडलं नसतं ना, की आपल्याला कुठलंच लिंक लागली नसती.
हा हा हा
कारण यांनी काय केलं, नुसतं गेले तिथं चौकशी चालू आहे आणि शोध मोहीम सुरू आहे, त्यांनी थापा मारल्या आपल्याला, म्हणजे आपल्या मेंढपाळाला थाप्या मारल्या.
बरोबर बरोबर. हो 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 हो.
पण काल जी धमकी दिली आपण,
तुम्ही ताई, तुम्ही जो फोन केला की नाही तो,
<laughs> तेच ना, यंत्रणा हलली.
हा यंत्रणा हलली ती आणि ती ती यंत्रणा अशी हलली की तो सांगा म्हणजे जवळपास सात तारखेपासून तर आज पंधरा तारीख आहे, तर कोणता रिसिव्ह केला नाही रिपोर्ट त्यांनी, कोणताच गुन्हा दाखल केला नव्हता.
हां, तेच ना. मग ते काल मी त्याला चांगली त्याच्यामुळेच तर त्याला बोलले ना की मला यावं लागेल तिथं. त्याला मग ते सगळी त्यांची लिंक जी साखळी होती त्यांची, साखळी साखळी पद्धत चालली होती त्यांची.
हो हो हो. हा हा हा. बरोबर बरोबर.
आणि ते एफ आय आर म्हटल्याच नंतर आता यांच्यावर म्हणजे मी तिथं आली असते तर मग ते त्यांना पण उत्तर द्यावं लागलं असतं ना त्यांचं, की तुम्ही सात दिवसात काय माशा मारल्या म्हणून.
हो हो, खरी गोष्ट आहे मॅडम. हो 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 हो.
बरोबर आहे की नाही? <laughs> नाही.
बरोबर बरोबर.